नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. तर संक्रांतीजवळ आला की आपल्याला जे काही पदार्थ आहे ते सगळे करायलाच पाहिजे. मग त्याच्यामध्ये स्वीट असतं मालेदी, शेंगदाण्याचे पोळ्या करतात आणि हां, प्रत्येक शहरात ना वेगवेगळ्या प्रकारनेच सणाचा साजरा करून घेतात. तर आमच्याकडे जे आहे आणि इझी प्रकारने आपल्याला मालिदी, आता मालोदी म्हणतात, मादेली म्हणतात, काय काय सगळ्याकडे वेगवेगळेच म्हणतात. तर आमच्याकडे तर मालिदी म्हणतात. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि चपाती लाटून घ्यायचं काय ह्याच्यामध्ये झंझटच नसतं. त्या मालिदी आता करताना चपाती लाटण्याशिवाय करायलाच येत नाही. साधी आणि सोपी पद्धत आणि चपाती करायचं आणि लाटायचं ह्याची काही भानगडीत नाही पडायचं. आणि साधं असलं तरी पण खायला एकदम अप्रतिम आहे आणि चवीला इतकं स्वाद असते ना, तर तुम्ही चपातीचे जे करते ना तुम्ही करायचं सोडता. तर ह्या प्रकारचे करायचे असेल तर कपली गहूच घेतलं तर बरं असते, नसेल तर गव्हाचं पण आपण पीठ आणि रवा मिक्स अर्धा अर्धा होऊपर्यंत दळून घेऊन यायचा. कपली गहू घेतलं तर अतिउत्तम असते. मालेदी म्हटले तर आपण दळण एक्स्ट्रा करूनच घेतो त्याच्याऐवजी हाच आपण दळून घेऊन आणले तरी पण चालेल आणि चवीला पण फारच टेस्ट होते. म्हणजे सांगायचं काय नाहीच आपल्याला, म्हणजेच खपली गहूचा टेस्टच फार मस्त होते. तर दळून आलेले पीठ स्वच्छ चाळून घ्यायचा, त्याच्यातला रवा आणि पीठ वेगवेगळं करून घ्यायचा. मी मापाप्रमाणे सांगते, 1 वाटी रवा घेतलं तर 3 वाट्या त्याच्यातलंच पीठ घ्यायचा. जर जास्तीच करायचं असेल तर 2 वाट्या रवा घेतले की 6 वाट्या आपल्याला पीठ घ्यायचा. जे पीठ असते ना तूप घालून मस्त मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचा आणि 1 वाटी रवा असले की 1.5 वाटी दूध घ्यायचा. दूध मध्यम गरम करायचा आणि त्याच्यात मापाप्रमाणे जे काही आपण रवा घेतले असते त्याच्यात घालून सगळे एकजीव करून वरती प्लेट घालून झाकून घ्यायचा. हा रवा पण आपली तूप घालून मंद आचेवर त्याला पण भाजून घ्यायचा, मगच दुधामध्ये घालायचा. दुधामध्ये आपण रवा जे घातले आहे 2 तासांनी बघायचं, म्हणजे थोडीशी रवाळ रवाळ झाले असते. गरम दुधामध्ये घातल्यानंतर मस्त ते शिजून आल्यासारखे झाले असते, पण थोडीशी रवाळ रवाळ पाहिजे असते. पीठ आणि रवा पूर्ण गार झाल्यानंतर ते सगळे एकजीव करून घ्यायचा. ते सगळे एकजीव झाले की आपला आता ह्याच्यामध्ये ना गूळ चिरून घालायचं असते, म्हणजे एकदम असं तसेच घातले की गोळा गोळा ते येणारच, म्हणून चिरून घातलेले असते की बरं, त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पण बरं पडते. हे बघा, मी अशा प्रकारे सगळे मिक्स करून घेतले आहे. दोन्ही हाताच्या मदतीने एकदम सगळे रवा, पीठ आणि गूळ सगळे एकजीव होऊपर्यंत मिक्स करून घ्यायचा. मी एकटेच करत होतो म्हणून आपल्याला म्हणजे दोन्ही हातांना काही दाखवलं नाही, कारण मदत करायला कोण नव्हते आणि माझ्याकडे थोडं ट्रायपॉड पण नव्हता. रवामध्ये आणि सगळ्या पिठामध्ये कणाकणात सगळे मिक्स व्हायला पाहिजे. मग पूर्ण मिक्स झाले की आपल्याला आवडीनुसार मसाले घालून घ्या, म्हणजे जायफळ किंवा वेलची पावडर.
मी इकडे जायफळ पण आणि वेलची पण पावडर दोन्ही घातले आहे. एक जीव झाले की अशा प्रकारे होते. जायफळ आणि वेलची पूड पावडर करून घेत ह्याच्यामध्ये घातले आहे. मसाले घालून अनेकदा सगळे मिक्स करून घ्या. मालेदी म्हटले तर सगळे चपाती करूनच करून घेतात, पण एकदा अशा प्रकारे तुम्ही नक्की करून घ्या. एकदा तुम्ही केले की मग नक्की तुमचा कमेंट मला नक्की ह्या व्हिडिओवर येणारच. चव पण त्याच्या वेगळीच येते आणि फार दिवस पण टिकतो. म्हणजे मी चपाती भाजून करते ते फक्त एक मिनिमम 8-10 दिवस टिकतो. हे आरामात आपल्याला 15-20 दिवस तर ते टिकतो. सगळे मिक्स झाले की मग मिक्सरच्या सहाय्याने लास्टला पल्स मोडमध्ये आपण मिक्स करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण आपली मालेदी तयार होते. हे बघा किती छान आणि मस्त आपले मिक्स झाले. असेच पद्धतीने सगळं आपलं मालेदी तयार करून घ्यायचं. मिक्सरमध्ये मिक्स केल्याच्या आधी असे होते, तर मिक्स केल्यानंतर आपली पूर्ण मालेदी तयार होते. हे बघा अशा प्रकारे सगळे मिक्स झाले की त्याच्यामध्ये थोडीशी वाळलेला खोबरा किसून घालायचा, मग नंतर फुटाणे. आपल्याला आणि जास्त काहीतरी ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचं असेल तर घातले तरी पण चालते, पण जास्त कोणाला आता ड्रायफ्रूट्स आवडत नाही म्हटलं तर फक्त फुटाणे आणि किसलेला खोबरा न मळता न लाटता अशा प्रकारे आपली मालेदी पूर्णपणे तयार होतो. आणि आपल्याला पूर्णपणे संक्रांतीचे जे काही पदार्थ आहेत लवकरच आपल्याला मिळेल. आपल्याला हा रेसिपी आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाजरीचे कडक रोटी कसे तयार करायचं ते पण व्हिडिओ आहे, आपल्याला पाहिजे असेल तर ते पण नक्की जाऊन चेकआउट करा. आपल्याला कुठले तरी नवीन रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. संक्रांतीचा सण ना वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या प्रकार स्वयंपाक करून आपली साजरा करतात. तुम्ही कसे करता नक्की कळवा. आणि आमच्याकडे जशा प्रकारे आम्ही साजरा करतो आणि काय काय प्रकारचे पदार्थ करून आम्ही नैवेद्य दाखवतो ह्या चॅनलवर आपल्याला भेटेल. संक्रांतीचा सण इतक्या प्रकारे स्वयंपाक सगळे करून का साजरा करतात, जर कोणाला माहीत असेल तर नक्की मला कळवा. मला पण माहीत आहे. बघूया कोणाकोणाला काय काय म्हणजे कशा कशा प्रकारे आपली सण साजरा करून घेतात, याच्याबद्दल काय काय माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटू आता पुढच्या रेसिपीमध्ये. Happy Makar Sankranti in advance.